दगड असेल, दोंडा असेल, आई वडील असतील, कुठलं दैवत असेल, जे काय असेल, आता बाकीचं सांगत नाही मी. ज्याला कुणाला तुम्ही नाही का तुमची काय म्हणतात त्याला, तुमची श्रद्धा आहे, भक्ती आहे, तुमची अस्मिता आहे, तर त्याला स्मरून उद्या जावा, दुय्यम निबंधक कार्यालयात जावा, त्यांना सगळं सविस्तर सांगा <clears throat> की बाबा काय खोटं नाही, काय नाही, लपवालपीचा खेळ नाही. बारा जिल्ह्यात हे जवळजवळ तीन डझन तालुक्यात पावणे चारशेच्या घरात गावात म्हणजे सगळा कुटाणा चालू झालेला आहे म्हणायचं. तर आपलं आपलं जसं आता म्हणतात की तर आता आता जे असेल ते विचारून घ्या त्यांना. मग ते सात बारा मागतील, तिथं गट नंबर जे काय आहे ते द्या, ते तुम्हाला मूल्यांकन देतील. आणेवारी पुढं काय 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 हेक्टरी विक्टरी जे काय असेल ते तिथं खाली सविस्तर येईल. मग एक कमीत कमी तुम्हाला आज सांगा काय म्हणतो त्याला, एल के जीला ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार पहिल्याच दिवशी बालवाडीच्या वर्गातल्या पोराच्या हातात जर का काय म्हणते त्याला, ही कुठली आत्ताची पोराची दिली तर काय होतं बघितलंच की आपण. त्यामुळं हळूहळू मोठे होऊ. कशाच्या बाबतीत? मूल्यांकनाच्या, नुकसान भरपाई आदेशाच्या, साक्षरतेच्या बाबतीत. ठीक आहे, एकदम काय हे काय पावसाळ्यातलं ढग नाही की हलवला आणि पडला पाऊस. ठीक आहे, सहा इयर नंतर कशाला भेटायचं, तुमची इच्छा, कोण भेटणार आहे. त्या पाच गुंठ्याचं आताच भवितव्य ठरवू नका. ऐंशी गुंठ्यातले पंच्याहत्तर गुंठे जाणार आहेत, तर अजून पूर्ण काय म्हणतात त्याला अधिग्रहण प्रक्रिया पहिल्यांदा पार पडू द्या. राहुल जमदाडे, मने राजुरीमध्ये एकरी आठ लाख रेडी रेकनर असून त्याचे एकरचे किती भरपाई मिळेल? तोंडी काही चालत नाही, प्रत्येकाने आपलं वैयक्तिक मूल्यांकन काढून आणायचं. ही एक झालं, त्याच्यावरती आणेवारी तक्ता वगैरे. परत गेल्या तीन वर्षातल्या उच्च खरेदी आहेत, इतर घटक आहेत हजारो लाखो. आज नवीन आला असाल तर तुमचं स्वागत आहे, वेळोवेळी सांगितलेलं आहे, मागचे व्हिडिओ पहा.
किंवा आता डायरेक्ट जरी धडकले तरी थंबनेलला दिसतंय तिथं मूल्यांकन काढा वैयक्तिक गटाचं. दोन दाखलावर तीन वर्षाचे पीक पाणी पाहिजे. नागपूर गोवा ते मानी राजुरी म्हणजे आत्ता एम I D C तिथं. राहुल जामदाडे आत्ताशी फक्त एक तक्ता टाकलेला आहे, अजून अख्ख्या खोली भरून पत्रावळ्या येतील. लक्षात आलं का? मूल्यांकन एवढी सहज प्रक्रिया नाहीये. मग झालं तुमचं माझ्या अंदाजाने एम I D सीनी आता पाणी आणि बाकीचं तुमचं तिथं काम पण चालू होईल. बजेट पण जाहीर झालं. हो, ते शेतीसाठी झालं. आता यांच्या इथं एम I D C पडली योगेवाडी आणि माने राजुरीमध्ये. आता एकरी आठ लाख रुपये असतो का रेडी रेकनर? आणि रेडी रेकनरचा विषय इथं कशासाठी?